शिवसंजीवनी बिल्डर घेऊन येत आहे सर्व सुविधांयुक्त आपल्या हक्काचं घर. आपल्या स्वप्नातील घराची इच्छा आता मात्र शिवसंजीवनी बिल्डर घेऊन आले आहे. अवघ्या चाळीस लाखात to be H K flat, अत्याधुनिक सुविधा, digital door lock, intercom, individual parking, green Gmail, C C T V यासह सर्व विविध सुविधांयुक्त. चला तर मग आजच आपल्या हक्काचं स्वप्नातील घर बुक करूया. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक nine eight double two eight three seven five five one, nine eight double two eight seven double five five one, तसेच nine eight double two two three three one nine zero. Trimbakeshwar road हायवेवर. चला आजच संपर्क करूया शिवसंजीवनी बिल्डर, सर्व सोयी सुविधांयुक्त आपल्या हक्काचं घर.